नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
हात तुटलेल्या अपंग मुलाला मदतीची गरज. पन्हाळा तालुक्यातील बोरीवडे येथील साहिल शिंदे अकरावीची परीक्षा झाल्यानंतर घरच्यांना शेतीच्या कामामध्ये मदत करणाऱ्या साहिलवर काळाने घाला घातला. घरच्या शेतामधील सोयाबीन मळणी करत असताना मळणी मशीनमध्ये साहिलचा उजवा हात अडकला आणि त्याचा उजव्या हाताचा पंजा अक्षरशः तुटून गेला. त्याला उपचारासाठी कोल्हापूरच्या एका नाम नामांकित दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. तेथे त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि लाखो रुपयांचा खर्चही करण्यात आला. अत्यंत दयनीय अवस्था असलेल्या शिंदे कुटुंबियांनी पै पाहुण्यांच्याकडून आणि मित्रवर्गाकडून पैसे गोळा करून हा खर्च भागवला आहे. आता पुढील खर्चासाठी त्यांना समाजातील दानशूर व्यक्तींनी सहकार्य करावे असे आवाहन शिंदे कुटुंबियांकडून करण्यात येत आहे. अत्यंत मनमिळाऊ आणि होतकरू असलेल्या साहिलला वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी अपंगत्व आल्याने त्याच्याबद्दल बोरीवडे आणि परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. साहिलचे वडील सर्वसामान्य शेतकरी असून घरच्या शेतीमध्ये राबून आलेल्या धनधान्यातून ते उदरनिर्वाह करत असतात. घरामध्ये साहिलची एक बहीण आणि एक भाऊ देखील आहे. ते दोघे देखील शालेय विद्यार्थी आहेत. सदर अपघातातून साहिलला बरे करण्यासाठी आलेल्या खर्चाचा विचार करता भावंडांच्या शिक्षणाचा खर्च देखील शिंदे कुटुंबियांना न परवडणारा आहे. म्हणून शिंदे कुटुंबियांनी घरातील मुलीचे शिक्षण देखील बंद केले आहे. अशा या दयनीय अवस्था असलेल्या कुटुंबियांवर भल्या मोठ्या वैद्यकीय खर्चाची जबाबदारी पडल्याने समाजातील दानशूर व्यक्तींनी त्यांना शक्य तितकी मदत करावी असं आवाहन शिंदे कुटुंबियांच्या वतीने करण्यात आलेले आहे. साहिल शिंदे यांना गुगल पे किंवा फोन पेवरून मदत करण्यासाठी महादेव शिंदे यांच्या नव्वद एकोणपन्नास एकवीस वीस वीस या क्रमांकावर सढळ हाताने मदत करा असं आवाहन शिंदे कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अमोल शिंदे पाटील, तालुका पन्हाळा बोरीवडे गावामध्ये साहिल अशोक शिंदे या मुलाचा मळणी मशीनमध्ये सोयाबीन मळत असताना उजवा हात सापडला आणि हाताला एवढी मोठी जखम झाली की त्याच्या उपचारासाठी कोल्हापूरमध्ये उपचार चालू आहेत. तर सुरुवातीला बऱ्यापैकी खर्च केलेला आहे, पण अजून पुढचा जो काही उपचार आहे त्याच्यासाठी अजून बरीचशीच रक्कम लागणार आहे. तर त्यासाठी समाजातील दानशूर लोकांनी पुढे येऊन या गरीब कुटुंबाला हातभार लावावा आणि त्या मुलावर जो प्रसंग घडलेला आहे त्या प्रसंगाला त्या प्रसंगातून मुलाला बाहेर काढण्यासाठी दानशूर लोकांनी मदत करावी ही माझी आमच्या अ, शिंदे घराण्याकडून विनंती. नमस्कार.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.